बरं, आता पप्पा कुठे गेले? बाहेर गेले?
बाहेर गेले आणि ते फाईल घेऊन गेले आणि ते कोण डॉक्टरकडे दाखवायला.
हो का?
हो, आता मला काय माहिती, मला किडनी स्टोन कसा होतो, कशामुळे होतो हेच नाही माहिती. कोणाला झालेलाच नाही आपल्या घरी, पहिल्यांदा झालं.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रुती निरंजन लुंगे. तर कसे आहात? मजेतच असाल तुम्ही. तर आज रामनवमी, सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
परत नमस्कार. तुला नाही करायचं? काय खायला लागला तू? केळ, बनाना ते बी खा लागला. तुझा मित्र आहे तो, तुझा फ्रेंड आहे. खाली सांडलं, सांडू दे.
राहू दे राहू दे.
काय केलं लगेच स्वयंपाक झाला, एक डबा तयार.
हरभऱ्याची भाजी केली.
हरभऱ्याची भाजी केली काय? दहा वाजायला लागले, मला जायचं आहे ना दुकानावर. अजून काय आले नाही ओम भाऊन ते, अजून दोन दिवस काही येत नाही ते. मम्मी कसं काय आज घरी?
दुखायला लागलं त्यांचं, पोट दुखायला लागलं.
पोट दुखायला. कुठे गेली? आवाज दे ना तिला. श्रुती, डबा बरं बनला तुला डब्बा. मला उशीर व्हायला, मला जायचंय लवकर.
हो ना, तर झालं ना माझं,
दहा वाजले ना आज. काय केलं भाजी?
झालं माझं.
भाजी काय केली?
हरभऱ्याची भाजी केली आज.
हरभऱ्याची भाजी मी खात नाही ना श्रुती, तुला माहित नाही का मी खात.
हम्म. आता तुम्ही काशी फळ खात नाही, हरभऱ्याची भाजी खात नाही, मग करायचं तरी काय करायचं तुम्हाला?
दुसरं काय करायचं ना. काल तुला म्हणलं फक्त आलूची भाजी करतो, तू का करून टाकला? आलू टमाटो गोबी सगळं करून टाकलं. दुसरी भाजी करता येत नाही का? दुसरी करायची ना भाजी.
आता काशी फळ आहे, गावरान शेंगा आहे, शेवग्याची शेंगा आहे, टमाटे, टमाटे तर आईला चालत नाही.
माझ्यापुरतं करून टाकायचं ना फक्त चटणी. मग काय तू पण. बरी तब्येत तिच्या?
बरे, आज दवाखान्यात जायचंय त्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
बरी का तब्येत?
नाही ना, बरी नाही तब्येत अजून.
<coughs> दवाखान्यात जायचंय का आता?
दवाखान्यात जायचंय.
किडनी स्टोन सांगितलेलं मित्रांनो. डॉक्टर म्हणे की होऊन जाईन औषध गोळ्यामध्ये. तर बघू काय होतं काय नाही. त्यासाठी पाणी जास्त प्यावं लागतं. सकाळी उठल्या उठल्या एक तांब्या तरी पाणी प्यायचं, दिवसभर पाणी प्यायचं. तो डॉक्टरनी बी सांगितलं असं ना, मी बी सांगतो कारण की माहिती आहे.
काही खाल्लंच नाही तर पाणी कसं धकल?
पाणी कसं धकन म्हणजे पाणी थोडी खाल्ल्यावरच पित असते, असं पाणी प्यावंच लागतं ते दुखण्यासाठी.
तसं पाणी धकत नाही ना, बिना खाल्लं तर कसं पाणी धकल?
तसं पाणीच प्या प्यावंच लागतं पाणी तसं.
मग पिऊ ना पाणी आता दिवसभरात पिऊ ना पाणी.
मग तेच म्हणाले तू कंटिन्यू पाणी पे, थंड पाणी पिऊ नको जास्त. आणि पाणी पित राहा. ताईनं पण तुम्ही सांगितलं.
हम्म.
आणि याच्यासाठी पाणी पिलेलं तेवढं चांगलं असतं आणि ते कमी दुखतं पोट.
श्रुती, तुला सांगता येत नाही का हिला पाणी गिनी पे का काय का काय?
अहो आता मला काय माहिती, मला किडनी स्टोन कसा होतो, कशामुळे होतो हेच नाही माहिती. कोणाला झालेलाच नाही आपल्या घरी, पहिल्यांदा झालं त्यांना.
असं थोडी असतं.
ते सविताईला झालता एकदा,
मग ताईला फोन लावून विचारचं ना काय करावं लागेल काय नाही.
लावला ना त्यांना फोन,
मग
त्यांनी तेच सांगितलं मला. त्यांनी सांगितल्यावर प्यायला लागले ना त्या काल.
मग किती वेळ तुम्हाला जायला मग मी दवाखान्यात?
जायचं आहे थोड्या वेळानं.
मग आता तुम्ही इथलच्या डॉक्टरकडे जाणार आहे का देऊळगावराजाला जाणार आहे? मग ताई जा जा विला चालतं इथं,
नाही, इथं डॉक्टरकडे जायचं आहे आम्हाला.
इथंच जायचं आहे का?
हो.
बरं, आता पप्पा कुठे गेले, बाहेर गेले काय?
बाहेर गेले आणि ते फाईल घेऊन गेले आणि ते कोण डॉक्टरकडे दाखवायला.
हो का? काय आहे तुझं? खाल्लं ना आत्ता फटका तो? देऊ का तुला डबल फटका? देतो ना, देतो ना. थांब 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 थांब.
कोणाला द्यायचा?
ए
अय मला काऊन ते होटाचं पायऱ्या कसं झालं तर
होट उरलं ना त्याचे.
ते लावून ते लावून त्याला ते वाटाचं.
काय झालं होटाला?
आग होईल त्याला. हे पहा ना कसं लाल लाल झालं, बहुतेक मला असं वाटतं दात घुसला काय की.
हा, नरम पडून आग कशी होईल?
दात नाही घुसला, ते काल परवापासून होट उरलेला आहे त्याचा.
मग
घरी घ्या, हे लाव त्याला तर.
आग होईल आई त्याची, कारण की ते फाटला ना ते रक्त निघायला त्याचं.
नको आग होईन त्याची मम्मी त्याला, ते नको,
रात्रीच लावायला पाहिजे झोपल्यावर.
ते उरलेलं आहे, बाकी काही नाही झालं त्याला.
ओरलं तर नरम पडत जर ते.
तर तू डबा कधी भरणार आहे आता, उद्या का? का जाऊ
ए
अरे तुम्ही त्याला रडवलं ना पहिले,
मी तसं?
श्रुती, ते पांढरा कपडा घे इकडं.
मग मी त्याला घेतलं.
ए, ते कपडा घे पांढरा इकडं.
मग जाय ना आता, भर ना, आवर पटकन. किती पसारा केला वरत तू घरात?
मग आता काय डोक्याला ताप. हे बाय,
जा माझा डब डब्बा भरा वरत वरत जा, मम्माला डब्बा भरू लाग.
पहिले तुम्ही त्याला फटका दिला, त्याला मम्मा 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 करीत.
जा वरत मम्माला डब्बा भरू लाग माझा, जा.
तू डब्बा नेऊन देतो का पप्पाला?
आणि जरा चटणी गिटणी काहीतरी भर त्याच्यात,
देते ना हो, रोज देते ना हो.
चांगली भर जरा.
चांगली म्हणजे चांगली कशी करते.
लवकर बांधावं, मला जायचं आहे कारण की उशीर झालेला, आज दहा वाजले, रामनवमी आहे आज. घरी आलती का ग मम्मी मग दवा याचून कामावरून? हा, कोणाला पप्पाला फोन केलता काय?
हो ना.
मला तरी असं वाटतं तुम्ही तिकडे जायला पाहिजे देळगावराजाला, ताई ताईने केलं तिथं दवाखाना तिथं.
काय माहिती, ते काही म्हणलेच नाही ना.
ताई काय म्हणली तुला? ताईच फोन आलता ना सकाळी.
काय नाही, बरं लागतं का म्हणे.
ते आता ते त्या ताईचं तिथं विलत झालं म्हणजे ताईला त्या दवाखान्यात नेलं तर त्या दवाखान्यात गेलं तर बरं आहे, कारण की तिथलं सगळं माहिती आहे ना भाऊजीला आणि त्यांना. ते पण जास्त खर्च पण नव्हता लागला ना वाटतं.
हं. जास्त खर्च नव्हता लागला त्यांना.
मग मला बी वाटतं तिथंच जा. आणि तू पाणी महत्त्वाचं आहे, त्यासाठी तू पाणी पी.
येईल ना पाणी.
डॉक्टरनी सांगितलं का मग कशाने होतं कशाने नाही नेमकं हे दुखणं?
नाही ना, सांगितलं नाही.
काय
मग काय बोलले नाही का तुम्ही डॉक्टरला? सोनोग्राफी केली ना?
हा, सोनोग्राफी केली पण काही म्हणलीच नाही ना.
हो का? जास्त आहे किडनी स्टोन का कमी? म्हणजे कम दोन आहे का ते कडे?
दोन आहे, दोन आहे.
छोटे आहे का मोठे म्हणजे काय म्हणजे
मग ते म्हणे बारीक आहे म्हणे दोन.
होऊन जाईल ना मग इंजेक्शनमध्ये औषध गोळ्यामध्ये.
हा, ते म्हणे स सलाईन लावल्यावर सलाईनमध्ये इंजेक्शन सोडल्यावर जिरून जाते म्हणे ते.
हो का?
ऑपरेशन करायचं काम नाही पडत म्हणे, एवढं काही नाही होईन जादा.
मग त्याच्यामुळेच मग कमीत कमी तर पटपट औषध गोळ्या घ्या, नाही तर मग ते वाढल्यानंतर ऑपरेशनच करावं लागतं याचं.
हो ना,
आमच्या घरात पहिल्यांदा कोणाला तरी असं झालेलं आहे किडनी स्टोन हे, त्याच्या आधी झालं नाही कोणाला. काय बरं तुझं काऊन रडा लागला तू?
कुठं जायचं?
बाहेर जायचं तुला? पहा आता आज काय म्हणते काय नाही डॉक्टर.
पाहू ना,
पण जमलं तर जाऊन ये आजच देऊळगावराजाला, मला तरी असं वाटतं दवाखान्यात, कारण की उद्या तसं सोमवारी सुट्टी आहे तुला, उद्या पण
पाहून काय होत काय होत.
आज जा आणि उद्या वापस ये. काय म्हणती?
हाव ना, पाहून काय म्हणते आता.
उद्या तेच येणार आहे इकडं.
गेले तरी ते.
आता मग त्यांच्यासोबतच येऊन जा ना. आता गेल्या गेल्या पहिले दवाखान्यात जाईल आणि तिथं थांबन आजचे दिवस.
उद्या ताईन ते येणार आहे इकडं.
कपडे घ्यायला येणार आहे ना, तर ते तर मग त्यांच्यासोबत येऊन जाईल ना मम्मी वापस.
कोण येणार आहे?
ते पाहते ना काय म्हणते ते.
कोण येणार आहे?
सविता ते येणार आहे उद्या, ते त्या वय मैथिलीचे ते कप साडी घ्यायची बाकी ना लग्नाची, तिच्या सासून बोलवलं तिला साडी घ्यायला त्याला.
हा.
आज जा तुम्ही दवाखान्यात देऊळगावराजाला आणि उद्या या वापस.
काय माहित काय करत आता हे.
तिथं ताई म्हणली ना तिथं खर्च पण कमी लागलेला आहे ताईला.
हो,
मग
खर्च कमी लागले पण हे गेले बाहेर येऊन आता डॉक्टरकडं. डॉक्टर काय म्हणते काय माहिती आता. ते कधी म्हणले ते तर.
ते ओम hospital सांगितलेलं, पण आता ते ओम hospital आपल्यासाठी नवीन आहे, आपण कधी गेलो नाही तिथं आतापर्यंत. ताई इकडे गेलेली, त्याच्यामुळे तिला अनुभव आहे कसं आहे काय काय नाही.
अरे वरद, तू खरंच गाडी किती मोठा पसारा करून ठेवला यो.
ते नाही तर मग आता का मम्मी पप्पा पसारा करणार घरात आहे ना वरद?
पण किती केला यो, बरं भरू बी लागत नाही मला.
पसारा कोण करणार वरद?
तुझे सगळे मित्र येते, खेळून जाते, तसंच चाललं जाते.
जेव्हा त्याचे खेळणे पहा,
तू करतो असं ब- पूर्ण थैली पालथं करतो तू.
त्याला असं वाटतं सगळे खेळणे खेळावं आहे ना वरद?
पसारा कराव.
पसारा करा वाटतं तुला?
चल भरू लाग मला, चल लवकर, चल लवकर, सगळं भरू लाग.
टाकते ते, चल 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 गोणी पण टाका. नाही ऐकणार. तर चला मित्रांनो, बघूया आता काय होतं काय नाही. आता हे दोघं तर जाणार दवाखान्यात. दवाखान्यात आल्यावर विचारू काय होतं काय नाही. मी तसं तुम्हाला सांगत आहे ब्लॉगमध्ये, कारण की आता काय माहिती, आता किडनी स्टोन म्हटल्यावर आता असतेच, आता जा- दुखणं जरा जास्तच असतं ते. तर ठीक आहे, आता गेल्यानंतर बघू डॉक्टर काय म्हणते काय नाही, सांगू तुम्हाला. आणि आज रामनवमी आहे, तर रामनवमीच्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा माझ्याकडून, श्रुतीकडून, मम्मीकडून, सायाकडून रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
जय श्रीराम. तू म्हण जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाला जर किडनी स्टोनबद्दल काही माहिती असेल, घरगुती उपाय, तर ते पण सांगा, आम्ही ते पण फॉलो करू. आणि जर सक्सेस झालं तर ते ज्यांना कमेंट केली त्याचं नाव पण मी व्हिडिओमध्ये घेईन आणि सांगेन की हे यांना ना आम्हाला सांगितलेलं आहे. तर बघूया आपण आता कोण काय कमेंटमध्ये सांगतो किडनी स्टोनचा काय विषय असतो. तर तर तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण की सबस्क्राईब खूप कमी आहे आपले सध्या तरी. तर चला सगळ्यांना एकदा बाय बाय बाय. ए वरद बाय कर, चल बाय कर वरद, बाय कर, चल.
बाय कर, बाय बाय.
जाऊ दे आता, त्याची इच्छा नाही आहे. तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.